नमस्कार. विचार करा, तुम्ही मॉस्को विमानतळावर आहात, सुट्ट्यांची गर्दी आहे आणि अचानक कळतं की 40पेक्षा जास्त फ्लाईट्स कॅन्सल झाल्यात.
हो, अगदी गोंधळाची परिस्थिती असणार.
<laughs> हे खरं तर नुकतंच घडले. रशियन एअरलाईन Aeroflot त्यांच्यावर एक मोठा सायबर हल्ला झाला आणि हे त्याचे परिणाम होते. आज आपण याच घटनेचा जरा सखोल आढावा घेऊया. यात रशियाने युक्रेन समर्थक हॅकर्सवर आरोप ठेवलाय.
बरोबर. या सगळ्या प्रकरणात बऱ्याच गोष्टी आहेत ज्या समजून घेण्यासारख्या आहेत.
अगदी. तर या चर्चेतून आपण हल्ल्याची व्याप्ती काय होती, जबाबदारी कोण घेतंय, रशिया काय म्हणतोय आणि याचे एकूण परिणाम काय असू शकतात हे समजून घेऊया. चला सुरू करूया.
नक्कीच.
तर सुरुवातीलाच बघूया की या हल्ल्यामुळे विमानतळावर नेमकं काय झालं. तुम्ही म्हणालात तसं 40हून अधिक विमानं.
हो, 40पेक्षा जास्त. या डोमेस्टिक म्हणजे देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय दोन्ही होत्या. मिन्स्क, येरेवान सारखी शहरं. या फ्लाईट्स रद्द झाल्या आणि अनेक फ्लाईट्सना उशीर झाला.
आणि ते मॉस्कोचं शेरेमेटेओ विमानतळ, तिथले डिपार्चर बोर्ड्स?
हो, अक्षरशः लाल रंगाने भरले होते म्हणे. सगळीकडे कॅन्सल्ड, कॅन्सल्ड असं दिसत होतं.
बापरे. आणि हे सगळं ऐन सुट्ट्यांच्या गर्दीच्या काळात झालं, म्हणजे प्रवाशांचे खूप हाल झाले असणार.
नक्कीच. आणि हे फक्त प्रवाशांच्या गैरसोयीपुरतं मर्यादित नाहीये. रशियन अधिकाऱ्यांनी म्हणजे त्यांच्या प्रॉसिक्युटर जनरल ऑफिसने हे मान्य केलंय की ही बाहेरून झालेली घुसखोरी आहे, हॅकिंग आहे.
अच्छा, म्हणजे ऑफिशियल कन्फर्मेशन आहे.
हो, त्यांनी अधिकृतरित्या हे मान्य करून फौजदारी तपासही सुरू केलाय. त्यांनी स्पष्ट केलंय की Aeroflotच्या डिजिटल सिस्टीममध्ये जो बिघाड झाला तो बाहेरून केलेल्या हस्तक्षेपामुळेच झाला आहे.
बरं, मग ही जबाबदारी कोणी स्वीकारली आहे का? कारण हल्ल्यानंतर असं नेहमी होतं की कोणीतरी दावा करतं.
हो, तसं वृत्त आहे. Silent Crow नावाचा एक हॅकर गट आहे जो युक्रेन समर्थक मानला जातो. त्यांनी जबाबदारी स्वीकारल्याचं म्हटलं जात आहे.
Silent Crow?
हो. त्यांच्या एका कथित निवेदनात त्यांनी बेलारूसमधल्या सायबर पार्टिसन्स BY या गटाचा पण उल्लेख केला आहे. हा गट पण लुकाशेन्को आणि रशियाच्या विरोधात कारवाया करतो.
अच्छा, म्हणजे हे दोन गट एकत्र आले असा त्यांचा दावा आहे?
त्यांच्या निवेदनात तसा उल्लेख आहे आणि त्यात त्यांनी "Glory to Ukraine, long live Belarus" अशा घोषणा पण दिल्या आहेत. म्हणजे युक्रेन युद्धाशी संबंध जोडण्याचा प्रयत्न दिसतोय.
पण इथे एक महत्वाची गोष्ट म्हणजे या निवेदनाची सत्यता अजून तपासलेली नाहीये, बरोबर?
अगदी बरोबर. ही गोष्ट अधोरेखित करणं खूप महत्वाचं आहे. या दाव्याला स्वतंत्र दुजोरा मिळालेला नाहीये आणि युक्रेन सरकारने अधिकृतरित्या काहीही म्हटलेलं नाहीये यावर.
ओके, पण या Silent Crow गटाबद्दल काही माहिती आहे का? म्हणजे हे नवीन आहेत की आधी पण अशा कारवाया केल्या आहेत?
नाही, हा गट तसा नवीन नाहीये. त्यांनी यापूर्वी पण रशियन संस्थांना टार्गेट केलंय, म्हणजे रशियन टेलिकॉम कंपन्या, रिअल इस्टेट डेटाबेस, अगदी मॉस्को सरकारच्या IT विभागांवर पण हल्ले केलेत. आणि अनेकदा त्यातून त्यांनी डेटा लीक पण केला आहे. पण Aeroflotवरचा हल्ला हा जरा वेगळा आहे.
कसा वेगळा?
कारण इथे फक्त डेटा चोरी किंवा वेबसाईट हॅक करण्यापुरता विषय नाहीये. इथे त्यांनी एअरलाईनच्या प्रत्यक्ष कामकाजात म्हणजे फ्लाईट्सच्या ऑपरेशनमध्ये व्यत्यय आणलाय.
हो, बरोबर.
40 फ्लाईट्स रद्द होणं ही मोठी गोष्ट आहे.
अगदी. हे देशाच्या महत्त्वाच्या पायाभूत सुविधांवर केलेला थेट हल्ला मानला जाऊ शकतो. म्हणूनच रशियातील काही लोक, जसं खासदार अँटॉन गोरेल्किन, याला डिजिटल युद्ध आघाडीवरचा हल्ला म्हणतायत.
म्हणजे याला आता भूराजकीय तणावाच्या दृष्टिकोनातून पाहिलं जात आहे.
हो, आणि क्रेमलिनचे प्रवक्ते दिमित्री पेस्कॉव त्यांनी सुद्धा मान्य केलंय की मोठ्या कंपन्यांवर हॅकिंगचा धोका वाढला आहे.
पण या सगळ्या आरोपांमध्ये आणि चर्चांमध्ये प्रत्यक्ष परिस्थिती काय आहे? सेवा कधी पूर्ववत होतील याबद्दल काही स्पष्टता आहे का?
नाही, अजून तरी नाही. एरोफ्लोटने कोणतीही निश्चित वेळमर्यादा दिलेली नाहीये आणि खुद एअरलाईनकडून किंवा सरकारी यंत्रणांकडून, म्हणजे परिवहन मंत्रालय किंवा हवाई वाहतूक नियामक यांच्याकडून हल्ल्याच्या व्याप्तीबद्दल किंवा नुकसानीबद्दल फारशी माहिती समोर आलेली नाहीये.
म्हणजे अजूनही बरीच अनिश्चितता आहे.
हो, आणि हीच गोष्ट मला वाटतं जास्त चिंता वाढवणारी आहे, कारण अशा घटनांमधून आपल्या महत्त्वाच्या पायाभूत सुविधा म्हणजे क्रिटिकल इन्फ्रास्ट्रक्चर किती सुरक्षित आहेत हा प्रश्न निर्माण होतो.
खरंय. विशेषतः जेव्हा दोन देशांमध्ये तणाव असतो तेव्हा अशा सायबर हल्ल्यांचा धोका आणि परिणाम किती गंभीर असू शकतो हे पुन्हा एकदा समोर आलंय.
अगदी. डिजिटल युगात या पायाभूत सुविधांच्या सुरक्षेचं महत्त्व किती आहे हे या घटनेनं पुन्हा अधोरेखित केलंय.
तर थोडक्यात सांगायचं म्हणजे Aeroflotवर सायबर हल्ला झाला, विमानसेवेत मोठा व्यत्यय आला. Silent Crow नावाच्या गटाने, ज्याची खात्री झालेली नाही, जबाबदारी स्वीकारल्याचा दावा केलाय. रशियाने तपास सुरू केलाय आणि ह्या घटनेमुळे सायबर युद्ध आणि पायाभूत सुविधांच्या सुरक्षेबद्दलची चिंता वाढली आहे.
बरोबर. आणि जाता जाता एक विचार मनात येतो, जेव्हा अशा हल्ल्यांची जबाबदारी घेतली जाते पण त्याचा दावा पडताळलेला नसतो आणि दुसरीकडे एअरलाईन किंवा सरकारकडूनही पुरेशी माहिती मिळत नाही. विशेषतः जेव्हा दोन देशांमध्ये आधीच संघर्ष सुरू आहे, तेव्हा अशा परिस्थितीत नक्की कोणाला जबाबदार धरायचं हे ठरवणं किती कठीण होत असेल, किंवा या अस्पष्टतेमागे अजून काही वेगळे घटक असू शकतात का, यावर विचार करायला नक्कीच जागा आहे.